एखादी जमीन आहे, एखाद्या जमीन आहे तिची समजा दोन बाजू समान आहेत आणि दोन बाजू म्हणजे आयताकृती आहे. एक बाजू आहे 100 मीटर आणि एक बाजू आहे 100 फूट आणि दुसरी बाजू आहे 50 फूट, म्हणजे लांबीला ती 100 फूट आहे आणि रुंदीला ती 50 फूट आहे. तर त्याचा तुम्ही एरिया कसा काढणार मित्रांनो, तुम्हाला फक्त एक सोपी पद्धत त्याच्यात वापरायची आहे. का समजा 100 फूट लांबीला आहे आणि 50 फूट रुंदीला आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, 100 आणि 50 ह्यांचा सरळ तुम्हाला गुणाकार करून घ्यायचा आहे. 100 आणि 50 ह्याचा तुम्हाला सरळ तुम्ही गुणाकार केला, तुम्ही इथे बघू शकतात की 100 गुणिले 50 केलं का तुमचं तिथे क्षेत्रफळ किती येईल, 5000 चौरस फूट येईल, बरोबर आहे, 5000 चौरस फूट येईल. तर मी मगाशीच तुम्हाला सांगितलं का एक गुंठ्यामध्ये 1089 चौरस फूट एवढं म्हणजे एक गुंठा असतो. तर क्षेत्रफळ तेवढं आलं तर समजा ही 100 ही आहे आणि 50 ही आहे, बरोबर आहे. तर त्यांचं गुणाकार आपण केला तर आपल्याला 5000 क्षेत्रफळ येतं. क्षेत्रफळ आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे का तर त्याला 1089ने सरळ भागायचं आहे. 1089ने तुम्ही भागलं का तुम्हाला लगेच तिथे गुंठ्यामध्ये तुम्हाला ते क्षेत्रफळ निघेल. आता इथून सुरुवात होते त्याच्या चुका काढायची. हां, 5000 क्षेत्रफळ तुमचं आलं, त्याला 1089ने भागितलं का तुम्हाला चौरस फूटमध्ये भेटेल. चौरस फूट तुमचं किती येते बघा या, चौरस फूट तुमचं 5000 आलं का मग त्याला 1089ने भागलं का 4.59 4.591 591 3 येतं, बरोबर आहे. म्हणजे पुढचे आकडे आपण नाही पकडत, पण एवढं आपण बघूया की 5000ला 1089ने आपण भागितलं की 4089 4.591 आपण येतं. तर त्या माणसाने काय सांगितलं माहिती आहे का, हे क्षेत्रफळ आलं तर त्याने काय डायरेक्ट सांगितलं काय 4 म्हणजे 4 गुंठे आणि शेवटचे त्याने फक्त 2च आकडे घेतले. मित्रांनो हे इथे त्याने चूक केली. मी तुम्हाला त्याचं गणित समजवतो. 4.59 म्हणजे 4 गुंठे आणि 59 चौरस मीटर असं त्याने सांगितलं. हे तुम्हाला खरं वाटतंय का? कारण की हे बघा तुम्हाला मी समजवतो. 4.59 गुणिले 1089 करा तर 5000 स्क्वेअर फीट येतं का? तुम्हीच सांगा मला कॉमेंटमध्ये तुम्ही लिहून सांगा हो की नाही. 5000 स्क्वेअर फीट नाही येत. आपल्याला कोणतं पकडायचं आहे ते तिन्ही आकडे पकडायचे आहेत. त्याने फक्त किती पकडले, 4591 पकडलं. आता आपण 4591 गुणिले 1089 केलं तर तिथे 4999 स्क्वेअर फीट येतं. म्हणजे ते 3 आकडे पकडायचे आहेत आणि त्याने फक्त पकडले किती, 2 आकडे. म्हणजे तिथे गणित त्याने चुकवलं, कारण की त्याने फक्त एवढंच सांगितलं का 4059 चौरस फूट म्हणजे 4 गुंठे आणि 59 चौरस फूट. हे चुकीचं आहे, कारण की लोकांना भरपूर त्याच्यात स्क्वेअर फीट म्हणजे चौरस फूट कमी कमी पकडत आहेत ते, कारण की त्यांचं मग एरिया कमी भरणार आहे. तुमच्या कॅल्सीमध्ये करून बघा, 100 गुणिले 50 बरोबर 5000 स्क्वेअर फीट आलं. नंतर 5000ला 1089ने भागलं आपण तर तिथे आलं 4.591 आणि मागे 3 येतं, बरोबर आहे. तर आपण तो 3 नाही पकडत, 4591 आपण धरलं आणि त्याने किती धरलं 4059 म्हणजे 4 गुंठे आणि 59 चौरस फूट. आणि आपण किती पकडलं 591 पकडलं, तेव्हा आपलं 4999 चौरस फूट येतं आपण 1089ला भागितलं तेव्हा. आणि जर त्याच्या पद्धतीने आपण जेव्हा केलं की 1089 गुणिले 4.59 तर भरपूर कमी येतो आणि हे बघा एवढं चौरस फूट कमी भरतं. आणि ही सगळ्यात त्याची पहिली चूक. आता दुसरी चूक आपण त्याची पकडूया. आता आपण जरी आपल्या जमिनीच्या समांतर बाजू नाही आहेत, समजा लांबी रुंदी ही चुकीची आहे, रुंदीला पण सेम नाही आहे, लांबीला पण सेम नाही आहे आणि आपलं जी जमीन आहे ती समतळ आहे म्हणजे समांतर नाही आहे, तर आपण त्याने पकडलेलं आहे लांबीला त्याने पुढची ही बघा मी तुम्हाला इथे दाखवतो 370 आणि अशी पकडली त्याने 120, अशी पकडली 350 आणि अशी पकडली 140. तर त्याचं क्षेत्रफळ पण बरोबर आहे, ह्याचं जे क्षेत्रफळ काढायची त्याने सूत्र वापरलं ते पण बरोबर आहे. आणि त्याचं क्षेत्रफळ असं आहे की दोन बाजू घ्यायच्या आपल्या. आता ह्याच्यात कोणती आहे 370 प्लस 350 ह्यांची आपल्याला बेरीज करायची. म्हणजे मी तुम्हाला याच्यात समजवतो, तुम्ही ह्याच पद्धतीने काढायचं म्हणजे तुमचं बरोबर येईल. त्याने सूत्र वगैरे सगळं बरोबर वापरलं, त्याचा व्हिडिओ चुकीचा नाही आहे पण पद्धत चुकीची नाही आहे, व्हिडिओ चुकीचा आहे पद्धत चुकीची नाही आहे, पण त्याने समजवताना चुकीचं समजवलं. तर दोन्ही समोरासमोरील बाजूंची आपल्याला पहिले बेरीज करून घ्यायची आणि 370 प्लस 350 त्यांची बेरीज करायची आणि दुसरी आहे 140 प्लस 120 यांची दोघांची बेरीज करून घ्यायची. तर 370 आणि 350 जेव्हा आपण बेरीज करू तर तिथे येतं 720 येतं आणि जेव्हा 120 आणि 140ची बेरीज करू तर तिथे येतं 260 येतं. तर मित्रांनो याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याची सरासरी आपल्याला काढायची आहे. म्हणजे दोन्ही आपण जेव्हा बेरीज केल्या तर त्याला आपल्याला दोनने भाग द्यायचा आहे. तर आपण त्याला पहिले भाग देऊन घेऊया. 120 अधिक 140 बरोबर 260 आलं तर त्याला दोनने भाग दिला तर आपल्याला उत्तर येतं 130. 130 आलं. आता आपल्याला 350 प्लस 370 ह्यांना जेव्हा आपण बेरीज केली तर आपल्याला 720 उत्तर आलं. त्याला आपण दोनने भाग दिलं म्हणजे आपल्याला सरासरी येईल. तर त्याची सरासरी येते 360, म्हणजे आपल्याला दोन बाजू आपल्याला भेटून गेल्या. मग आपल्याला सरळ त्यांचा गुणाकार करायचा आहे. 360 गुणिले 130, 360 गुणिले 130 आपण जेव्हा गुणाकार करा म्हणजे हे आकडे पण त्याचेच आहेत, मी माझ्यातलं काहीच घेतलेलं नाही आहे, हे सगळं त्याचंच आहे. मी पूर्ण त्याचा व्हिडिओ कॉपी केलेला आहे आणि लोकांना आज समजवण्यासाठी मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याचं उत्तर येतं 46,800 चौरस फूट येतं, 46,800 चौरस फूट येतं. आता ह्याच्यात पण त्याने तसंच केलं, जे गुंठ्यामध्ये त्याने भाग दिला तेव्हा त्याने चुकीचा गुंठे सांगितले त्याने, ते पण मी तुम्हाला समजवतो. आता 46,800 जेव्हा आलं त्याला तेव्हा मग आता काय करायचं आपल्याला, एक गुंठ्यामध्ये किती चौरस फूट असतं, 1089 चौरस फूट असतं. तर आपण सरळ त्या 46,800ला 1089ने भाग द्यायचा आहे. म्हणजे तुमची मापं काही वेगळी असतील ती तुम्ही या पद्धतीने घ्या, समोरासमोरील बाजू असतील ना त्यांची पहिले बेरीज करून घ्या आणि नंतर त्याला 2ने भागा. 2ने भागल्यानंतर त्या ज्या दोन बाजू येतील त्यांचा गुणाकार करा आणि त्यांचा जो क्षेत्रफळ येईल त्याला 1089ने सरळ भाग द्यायचा आहे. तर आपण क्षेत्रफळाला भाग देऊन घेऊया. 46,800 भागिले 1089, तर आपल्याला उत्तर येणार आहे 42.975. हे आपलं उत्तर आहे, 42.975. आणि त्याचं उत्तर असं होतं 42.97, किती 97, 42.97. आता आपण गुणाकार करू. जसा आपण भाग केला 46,800ला 1089ने भागितलं तेव्हा 42,975 आपलं आलं स्क्वेअर फीट, 42 गुंठे 975 स्क्वेअर फीट. आणि त्याने काय केलं 42 गुंठे आणि 97 चौरस फूट, म्हणजे हे भरपूर फरक झाला. कारण की आमची जी पद्धत आहे, आम्ही भूमी अभिलेखमध्ये जी पद्धत वापरतो त्या पद्धतीने आम्ही असं करतो आणि हे गणित बरोबर असतं. त्याने जे फक्त एक 42.42 गुंठे आणि 97 चौरस फूट हे एकदम चुकीचं गणित आहे, त्याच्यात भरपूर फरक येणार आहे. यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात फक्त एवढ्यासाठी का मला व्ह्यूज भेटले पाहिजे, माझे एवढे सबस्क्रायबर आहेत म्हणजे माझा व्हिडिओ बघणारच लोकं. पण त्या लोकांना तुम्ही कशी माहिती देतात, लोक विश्वास ठेवून आपल्याला सबस्क्राईब करतात, कारण की जेणेकरून असे व्हिडिओ आपल्याला बघायला भेटले पाहिजे. आणि लोकांना अशी चुकीची माहिती दिली तर लोकांजोडीला हा विश्वासघात होतो आणि लोकांना हे अशी फसवायचे धंदे करू नये. भले तो जो यूट्यूबरने व्हिडिओ बनवलेला आहे त्याला मी सांगितलं समजवलं तरी त्याने हा व्हिडिओ मागे घेतला नाही, डिलीट केला नाही, याच्यावर एक रिप्ले व्हिडिओ पण बनवला नाही की माझ्या हातून चूक झालेली आहे असं त्याने मान्य करायला पाहिजे होती, मी सांगितल्यानंतर मान्य करायला पाहिजे होती, ते पण त्याने केलं नाही. म्हणून मी हा व्हिडिओ टाकला त्याच्या अपोजिट की ही अशी अशी तुमच्यापर्यंत माहिती आलेली आहे आणि ही माहिती चुकीची आहे, म्हणून मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे त्याने चूक केलेली आहे. तर आपण आता मी तुम्हाला पुढे समजवतो की जर आता समजा तुमची त्रिकोणी जमीन आहे तर त्या त्रिकोणी जमिनीचं तुम्ही क्षेत्रफळ कसं काढणार, त्या त्रिकोणी जमिनीसाठी कोणतं सूत्र वापरणार आणि कशा पद्धतीने करणार त्याची पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. आता हा एक त्रिकोण आहे, तुम्ही बघू शकता हा एक त्रिकोण आहे, त्याचा पाया आहे 210 आणि असा त्रिकोण काढल्यानंतर आपल्याला एक मधून काटकोन होईल असा एक उंचीचा लंब आपल्याला द्यायचा आहे. उंचीचा लंब दिल्यानंतर ती उंची होते 225, हे पण त्याचेच आकडे आहेत, 225 होते. तर आपल्याला त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं तर बऱ्याच लोकांना माहिती असेल की क्षेत्रफळ काय आहे. तर त्याचं क्षेत्रफळ असं आहे की 1/2 पाया गुणिले उंची. तर सरळ आपण तिथे मापं टाकून घ्यायची का 1/2 पाया आहे 210 गुणिले उंची आहे 225. तर त्याचा आता चौरस फूट आपण गुणाकार केला तर 2ने आपण पहिले 210ला भागितलं तर त्याचं उत्तर येईल 105 गुणिले 225. तर 225 गुणिले 105 त्याचं आपण क्षेत्रफळ काढलं तर ते येतं 23,625. त्याचं पण एवढं झालेलं. तेवढं आल्यानंतर आपण आता तुम्हाला 1089ने परत त्याला भागायचं आहे, तेव्हा ते गुंठ्यात कन्वर्ट होईल, बरोबर आहे. तर ते गुंठ्यात कन्वर्ट एवढं होतं 21 गुंठे .694 चौरस फूट, बरोबर आहे. हे आपलं झालं. त्याचं असं होतं 23,625ला त्याने 1089ने भागितलं तर त्याचं उत्तर आलं 21 गुंठे आणि 69 चौरस फूट, बरोबर आहे. त्याचं हे उत्तर आलं. पण आपण मागचे आकडे पकडले नाही, मी फक्त मागचे नाही पकडले आणि त्याने फक्त दोनच पकडलेत, म्हणून आपला फक्त एवढाच फरक येतोय. तर तुम्ही इथून समजू शकतात का त्याने किती गोंधळ केलेला आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक त्या हेक्टरबद्दल समजवणार होतो की हेक्टरमध्ये काय आहे. आणि पहिले मी तुम्हाला सांगतो, त्या व्हिडिओची लिंक मी माझ्या या चॅनलवर मी कॉमेंट केलेला आहे बघा. त्या व्हिडिओची लिंक तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात माझ्या चॅनलमध्ये. व्हिडिओ खाली मी कॉमेंटच्यामध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही दाबा का डायरेक्ट त्या चॅनलवर तुम्ही जातील आणि त्या व्हिडिओवर जातील आणि डायरेक्ट त्या व्हिडिओवर गेल्यानंतर लगेच तुम्हाला कळेल की कोणता यूट्यूबरबद्दल मी ही माहिती सगळी सांगितलेली आहे. कारण की मी व्हिडिओमध्ये त्याचं नाव नाही घेऊ शकत आणि म्हणजे थोडी सेफ्टी अजून ठेवतोय की जेणेकरून माझा चॅनल वाचावं म्हणून मी हे सांगतोय. आणि मित्रांनो, तुम्हाला आता जर खरं वाटलं असेल की मी जे सगळं मी माहिती दिली ती बरोबर आहे आणि माझं फक्त व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य एवढंच आहे की लोकांना खरी माहिती जावी, भले आपल्याला व्ह्यूज नाही आले तरी चालतील, पण चुकीची माहिती नाही द्यावी म्हणून मी हा तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे. आणि जर तुम्हाला आता वाटत असेल की खरंच मी चांगल्या माहिती दिलेली आहे तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकतात, कारण की भविष्यात तुम्हाला असेच सगळे व्हिडिओ बघायला भेटतील. जी खरी माहिती असेल तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, चुकीची माहिती कधीच मी तुम्हाला पोहोचवणार नाही आहे. आणि व्हिडिओला लाईक पण करून ठेवा, कारण की जास्तीत जास्त करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. आणि एक प्रार्थना करा, आपला चॅनल राहिलं पाहिजे, गेलं नाही पाहिजे. आता त्याला माहिती पडल्यानंतर तो काहीतरी धावपळ करणार, यूट्यूबला कंप्लेंट करणार आणि माझा चॅनल बंद करायचा प्रयत्न तो करणारच. पण जास्तीत जास्त तुम्ही पण मला सपोर्ट करा. आता मी हेक्टरच्या बद्दल तुम्हाला समजवतो की आपण पहिलेपासून जे हेक्टर तुम्ही आलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात कॅल्सीचं मी काढलेलं आहे जे आम्ही वापरतात त्याचं, की 1 हेक्टर टाकल्यानंतर 2.471 एकर येतं आणि त्याचं चौरस फूट तुम्ही बघा, चौरस फूटमध्ये 10,07,639 चौरस फूट येतं. तर तुम्ही ह्याला डायरेक्ट तुम्ही कॅल्सीमध्ये टाकू शकतात आणि ह्याचा तुम्ही फरक काढू शकतात. मी तुम्हाला सांगितलेलं ना का 100 गुंठे नाही आहेत, त्याच्यात फरक आहे, तर त्याचं मी हे तुम्हाला समजवत आहे. तुम्ही 10,07,639.1 चौरस फूट भागिले 1089 तुम्ही करा, किती गुंठे येतात ते तुम्ही मला कॉमेंट खाली सांगा किती गुंठे येतात. आणि त्याचं चौरस मीटर येतं, कारण की हे 1 हेक्टर म्हणजे ते मीटरवर झालेलं क्षेत्र आहे, हे जो आकडा आहे तो मीटरवर झालेला आकडा आहे आणि त्या मीटरवरून हा हेक्टर आहे, कारण की फुटात मीटर हेक्टर जे माप आहे ते म्हणजे एकक आहे ते बनवलेलं नाही आहे, मीटर आहे. 10,000 चौरस मीटर म्हणजे 1 हेक्टर ही पद्धत आहे पहिलेपासून आलेली. आणि ते गुंठे 99 गुंठे होतात, 98 पॉईंट काहीतरी येतं, पण मी 99 तुम्हाला सांगतो तरी त्याच्यात फरक आहे. आणि बिघामध्ये तो 6.173 बिघा आहे. नक्कीच व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला समजलं असेल मी काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला आहे, कोणती माहिती द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल. आणि जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ, लोकांपर्यंत पोचवा, तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा, तुमच्या ग्रुपवर टाका आणि लाईक पण करून जा, सबस्क्राईब करून जा. आणि खाली टेलिग्रामची लिंक दिलेली आहे तिथे पण जॉईन व्हा, भविष्यात तुम्हाला भरपूर फायदा होईल आपल्या चॅनलवरून आणि अशीच माहिती तुम्हाला पोचत राहील.